नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आजचं आपलं काम आहे बघा, इथं हे निप्पल बनवायचं आहे. जुना इकडं कापून टाकला आहे बघा, बघू शकता जुना कापून टाकलेला, आणि इकडं नवीन बनवायचं आहे. आणि हे जे भांडं आहे इथं असतं, व्हॅक्यूमसाठी असते, व्हॅक्यूम तयार करते. इकडं पण बघू शकता असेच भांडे आहेत, व्हॅक्यूम तयार करण्यासाठी असते हे. मड ऑलिव्हरला व्हॅक्यूम ह्याच्यातून भेटत असते. इथं ऑलिव्हर आहेत बघा, ऑलिव्हरला व्हॅक्यूम. व्हॅक्यूम म्हणजे थोडक्यात हवा अशी आत ओढली जाते. हा घट माल वगैरे जो आहे ना तो ऑलिव्हरला असं चिटकून राहतो. या व्हॅक्यूम वडून धरण्याचं काम करतंय. व्हॅक्यूम म्हणजे थोडक्यात माल जो असतोय ते वडून धरण्याचं काम करतोय मळी मळी, आणि प्युअर रस सोडतं खाली, आणि जी घाण वगैरे असते ते असं ऑलिव्हरच्या जाळीला चिटकून राहिली जाते. आणि ते जे घाण वडून धरण्यासाठी व्हॅक्यूम तयार करतात आणि ते व्हॅक्यूम इथून तयार होत असतो. तर याच्यासाठी असतात बघा हे भांडी. मग ह्याच्यातला इथला एक निप्पल खराब झाला आहे आणि ते बनवायला चालू आहे. इकडं बघू शकता ही लाईन अशी असते व्हॅक्यूमसाठी. व्हॅक्यूम तयार करायचं काम असतं इथं, त्याच्यासाठी आहेत हे सगळी भांडी. आणि चालू आहे काम आता, याला कटिंग करून घेतले, ग्राइंडर वगैरे मारणार याला, आणि मग इथं जागेवर बसून मग परत लाईन टॅकिंग जागेवर करून घ्यावं लागणार. आता सध्या कट केले, बघू शकता हे खूप उंचावर आलोय, खूप उंचावरच असते ही व्हॅक्यूमचं. बघू शकता खाली, बघू शकता खाली कटर बघा किती छोटा दिसतो वरून. एवढ्या उंचावरती काम आहे चालू. इथं काय प्लॅटफॉर्म असल्यामुळे काय वाटत नाही काम करायला. इकडं डॉर आहे, इकडं सल्फर बट्टी आहे बघा या साईडला, सल्फर बट्टी आहे. असंच सगळं तिकडं बॉड आहेत सगळ्या. चला आता जेवण सुट्टीचं टायमिंग झाले, जातो जेवण करायला. सो फायनली बघू शकताय मित्रांनो, बराच वेळानंतर ना शेवटी निप्पल तयार करून बसवून घेतलाय बघा. पण ह्या साईडला थोडासा गॅप राहिलाय बघा, पाहू शकताय. आणि थोडंसं पातळ पण झालं इथं. आपण आता दुसरा पॅच लावायचं, काहीतरी करायचं. आता हे सगळं वेल्डिंग जागेवर मारायचं आहे बघा. हे सगळं हे हे फ्लॅंजेस खालच्या साईडनं, आतनं. इकडे एक रेड्युसर केला, पण ते काय व्यवस्थित बसला नाही, जरा चुकलं. मी नवीन तयार करून बसवला आहे बघा. त्याला वेल्डिंग मारायचं आहे. इथं बसतंय ही खाली, हे जे आहे खाली बसतंय आणि हे जे फ्लॅंज आहे ती ह्या लाईनला बसते. असे भांडे बसतात. ही व्हॅक्यूमसाठी आहे. हे व्हॅक्यूम तयार करते. इकडं पण दोन भांडे जरा फुटलेत, त्याला पॅच मारायचा आहे. ही झाल्यावर मारायचं. बघू शकताय, जरा गॅप आहे कुठंतरी कुठंतरी. इथं पण गॅप आहे थोडा, इथं आहे बघा. चला चलो रे, आता आपण वेल्डिंग मारायला.